हा कायदा आला की आरक्षण बंद होणार, या कायद्यामुळे मुसलमानांची वाट लागणार, हा कायदा आला की बघा देश कसा सुतासारखा सरळ होतो, अशा बऱ्याच गोष्टी आपण समान नागरी कायदा याबद्दल ऐकलेल्या तर असतीलच. आणि भारतीय जनता पार्टीने या कायद्याचा शोध लावला असंही आपल्याला काही लोक सांगत असतीलच. तर जाणून घेऊया मित्रांनो, हा जो कायदा आहे समान नागरी कायदा है ना, तर या समान नागरी कायद्याबद्दल खूप सगळ्या अफवा आपल्या भारतीयांमध्ये आहेत आणि खूप सगळ्या गोष्टी आपल्याला त्याच्याबद्दल माहिती नाही आहे. तर हा नेमका समान नागरी कायदा आहे काय? खरंच याच्यामुळे आरक्षण जाणार का? खरंच याच्यामुळे मुस्लिम लोकांना त्रास होणार का? खरंच यामुळे किती लोकांना काय काय सहन करावं लागेल? आणि खरंच हा कायदा म्हणजे भारतीय जनता पार्टीने शोधलेला आहे का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला जाणून घेण्याची इच्छा असेलच तर मी डॉक्टर महेश घेऊन आलेलो आहे समान नागरी कायद्याबद्दलची इत्थंभूत माहिती देणारा हा व्हिडिओ. गोष्ट छोटी आहे परंतु डोंगराएवढी. तर सुरू करूया. सर्वात आधी मित्रांनो, भारतामध्ये आधी राजे महाराजे लोक होते आणि त्यांच्या काळामध्ये त्यांनी ठरवलेले कायदे या देशामध्ये काम करत होते, त्या त्या राज्याच्या राज्यामध्ये काम करत होते. त्यानंतर आपल्याकडे काही मुस्लिम शासक आले, त्यांनी त्यांचे कायदे लागू केले, ज्याला एक धर्माची किनार होती. परंतु त्यातल्या काही राजांनी काय केलं, हिंदू धर्मासाठी हिंदू धर्माचे कायदे लागू केले आणि इतरांसाठी त्यांच्या धर्माचे कायदे लागू केले. त्यामध्येही बऱ्याचदा क्लॅशेस होताना आपण बघितलेले आहेतच इतिहासामध्ये. परंतु त्याच्यानंतरच्या काळामध्ये आपल्याकडे पोर्तुगीज आले, डच आले आणि सगळ्यात जास्त काळ राज्य करणारे इंग्रज देखील आलेले होतेच. आणि मग या इंग्रजांनी हळूहळू आपला देश काबीज केला आणि या देशावरती जेव्हा त्यांना राज्य करायचं होतं तेव्हा त्यांना कायद्याची गरज भासू लागली. आणि त्याचवेळी कॉर्नवॉलिस या व्यक्तीने सगळ्यात पहिल्यांदा कॉर्नवॉलिस संहिता आपल्या देशामध्ये आणली आणि धर्मला बाजूला ठेवून लोकांसाठी कायदा करण्याचा हा आपल्या देशातला सगळ्यात पहिला प्रयत्न ठरला. त्याच्यानंतर एक कायदा आयोग स्थापन झाला, ज्याच्यावरती मेकॉले नावाचा व्यक्ती हा सदस्य होता आणि पहिला अध्यक्षही होता. हा तोच मेकॉले आहे ज्याची शिक्षण पद्धती आजही भारतामध्ये अंमलात आहे आणि आजही ती चालू आहे आणि ती बदलण्याचा प्रयत्न सध्याचं सरकार हे करत आहे. तर हा मेकॉले या कायदा समितीचा अध्यक्ष बनला आणि त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याकडचे जे काही कायदे होते त्या कायद्यांची संहिता बनवल्या गेली. आणि त्यावेळेला जेव्हा त्यांना भारतावरती राज्य करायचं आहे तर भारतातल्या लोकांना समजून घेतलं पाहिजे म्हणून काही प्रमाणामध्ये धर्मनिरपेक्षता आणि काही गोष्टींमध्ये धर्माशी निगडीत कायदे आपल्या देशामध्ये लागू झाले. म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा धर्मनिरपेक्षता आणि धर्माशी निगडीत अशा दोन्ही प्रकारचे कायदेचा मूळ हे आपल्याला त्या वेळेला दिसतं. हळूहळू आपण स्वातंत्र्य लढा लढत होतो, कायदे वेगवेगळे बनत होते आणि नंतर आपल्याला एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये स्वातंत्र्य मिळालं. आता आपल्याला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपण हे कायदे करण्याचा किंवा रिफॉर्म करण्याचा प्रयत्न सुरू झाला आणि मग कुठेतरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असं वाटू लागलं की भारतामध्ये राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाला, मग तो कुठल्याही धर्माचा असो, तो कुठल्याही पंथाचा असो, तो कुठल्या जातीचा असो किंवा तो कुठल्याही प्रदेशातला असो, त्यांच्यासाठी सगळे कायदे हे समान असायला हवे. परंतु म्हणतात ना की जास्त बुद्धिवान लोकांना सुरुवातीच्या काळामध्ये जास्त भाव दिला जात नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न हे खूप मोठं होतं, ते स्वप्न खूप बुद्धिवादी होतं आणि त्या स्वप्नामध्ये खूप दूरदृष्टी होती, परंतु त्यावेळच्या काही लोकांच्या विरोधामुळं त्यांना काहीशी माघार घ्यावी लागली. आणि मग त्यावेळेला आपल्याकडे दोन प्रकारचे कायदे बनले, एक क्रिमिनल लॉ है ना, ज्याला आपण गुन्हेगारी कायदा म्हणतो, आणि एक सिव्हिल लॉ ज्याला आपण नागरी कायदा म्हणतो. क्रिमिनल लॉ हा मात्र सगळ्यांसाठी सारखा आहे, म्हणजे जर आपण एखादा खून केला असेल तर तुम्ही हिंदू असात, मुस्लिम असात, ख्रिश्चन असा, बौद्ध असा, शीख असा की जैन असा, आपल्याला ही शिक्षा सारखीच होणार आहे. परंतु नागरी कायद्यासंदर्भात मात्र असं घडलं नाही. नागरी कायद्याच्या बाबतीमध्ये हिंदूंसाठी हिंदूंचा लॉ, मुस्लिमांसाठी मुस्लिमांचा लॉ, ख्रिश्चनांसाठी ख्रिश्चनांचा लॉ हा आपल्याकडे अंमलात आला. हिंदूंमध्ये प्रचंड विविध जाती होत्या, वेगवेगळ्या संस्कृती होत्या, वेगवेगळे कल्चर होते आणि त्यामुळे त्यांच्या सगळ्यांचे लॉ एकत्र करण्याचा एक प्रयत्न करण्यात आला, ज्याला आपण हिंदू कोड बिल असं म्हणतो. परंतु त्यालाही बराचसा विरोध झाला. मग हिंदूंचे जे काही नागरी कायदे आहे, नागरी कायदे म्हणजे काय, तर आपण त्याला म्हणतो पर्सनल लॉ, वैयक्तिक कायदे. मग त्याच्यामध्ये लग्न येतात, ज्याच्यामध्ये घटस्फोट येतो, ज्याच्यामध्ये वारसा हक्क येतो, ज्याच्यामध्ये दत्तक येतं, ज्याच्यामध्ये पोटगी येते. तर एकूण अशा प्रकारचे जे काही कायदे असतात ते कायदे या नागरी कायद्यामध्ये येत होते आणि ते आता धर्मानुसार चालायला लागलेले होते. परंतु हिंदूंसाठी वेगळा कायदा, मुस्लिमांसाठी वेगळा कायदा, ख्रिश्चनांसाठी वेगळा कायदा आणि हिंदूंच्या व्याख्येमध्ये खरं तर जैन, शीख आणि बौद्ध देखील येतात. ही सुद्धा एक महत्वाची गोष्ट आहे. म्हणजे बौद्ध व्यक्ती असेल तर त्याला हिंदूंचाच कायदा लागू होतो, जैन व्यक्ती असेल तर त्याला हिंदूंचाच कायदा लागू होतो, परंतु मुस्लिम आणि ख्रिश्चन यांना मात्र वेगवेगळे कायदे आहेत. आता यांच्या धर्माच्या कायद्यामध्ये काही ठिकाणी आपल्याला बहुपत्नीत्व हे कायद्याने योग्य वाटतं, काही ठिकाणी आपल्याला वारसा हक्कांबद्दलच्या वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला त्या योग्य वाटतात त्या त्या धर्मामध्ये. परंतु यामुळे काय व्हायला लागलं, वेगवेगळ्या धर्मांच्या कायद्यांमध्ये आणि वेगवेगळ्याच्या लोकांना एका देशात राहताना वेगवेगळ्या गोष्टी सहन करायला लागू लागल्या. कदाचित हा एक जोक असेल, परंतु कुठेतरी हिंदू पुरुषांना वाटायला लागलं, अरे वा मुस्लिमांची किती मजा आहे, त्यांना तर बहुपत्नीत्व आहे, अरे वा त्यांची किती मजा आहे, त्यांना एकदा तीनदा तीन तलाक म्हटलं की त्यांना सुटका मिळते आणि हिंदूंना मात्र कुठेतरी ती मिळत नाही. हा जरी जोकचा भाग आला तरीही आपण सोबत राहत असताना आपल्याला असणारे कायदे वेगवेगळे कसे, आणि नेमकं हेच हेरलं होतं भारतीय जनता पक्षाने.
मग भारतीय जनता पक्षाने हे हेरल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की आपल्या राज्यघटनेमध्ये भाग चार मध्ये कलम चौवेचाळीस मध्ये समान नागरी कायद्याचा उल्लेख झालेला आहे. आता ज्या ज्या लोकांना असं वाटतं की समान नागरी कायदा म्हणजे भारतीय जनता पक्षाचं स्वप्न आहे, त्या त्या लोकांनी हे समजून घेण्याची गरज आहे की समान नागरी कायदा हा दुसऱ्या तिसऱ्या कोणाचा नाही तर खुद्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न होतं की प्रत्येक भारतीय हा समान असला पाहिजे. आणि मग भारतीय जनता पक्षाने हे हेरल्यानंतर त्याच्यासाठी काम करायला सुरुवात केली आणि समान नागरी कायदा समान नागरी कायदा बोलायला सुरुवात झाली. आता आपल्याकडे जसं धर्माशी निगडीत वेगवेगळे कायदे आहे तसे भारतामध्ये प्रचंड वेगवेगळ्या आदिवासी जमाती आहेत, आदिवासी जाती आहेत आणि त्यांचं सुद्धा एक स्वतःची एक वेगळी ओळख आहे. ती ओळख जपण्यासाठी आपल्या देशाने प्रादेशिक अस्मिता जपावी, आदिवासी अस्मिता जपावी म्हणून त्यांच्यासाठी काही वेगळे कायदे केलेले आहेतच. आणि मग सुरू झालं की समान नागरी कायदा आला तर एस टींचे सगळे अधिकार निघून जातील, समान नागरी कायदा आला तर आरक्षण जाईल, समान नागरी कायदा आला तर मुस्लिमांची वाट लागेल, असे सगळे चर्चांचे पेव फुटले. खरं तर कुठल्या धर्माची वाट लागेल किंवा नाही हा प्रश्न वेगळा आहे. जर आपण एका देशात राहत असू तर आपल्यासाठी सगळे कायदे हे समान असले पाहिजे, आपल्यासाठी सगळ्या कायद्यांची अंमलबजावणी ही सारखीच झाली पाहिजे. हा विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा होता आणि तोच विचार प्रत्येक भारतीयाचा हा असायलाच हवा. आता राहिला प्रश्न प्रादेशिक अस्मितेबद्दल, तर आदिवासी कल्चर, आदिवासी समाज हा टिकला पाहिजे. त्यामुळे समान नागरी कायदा करत असताना असं काही गरजेचं नाही आहे की त्यांचे अधिकारही काढता येतील. आपल्याला त्याचा मसुदा तयार करताना या गोष्टींची विशेष काळजी घेता येणं शक्य आहे. आता सुरुवात करूया या समान नागरी कायद्याचा आणि आरक्षणाचा काही संबंध आहे का? तर मित्रांनो, आरक्षण हे आपल्याकडे जातीवरती आधारित आहे आणि समान नागरी कायदा हा वेगवेगळ्या धर्मांचे कायदे एकत्र करण्यासाठीचा आहे. त्यामुळे जातीवर आधारित आरक्षण समान नागरी कायद्यामुळे शंभर नव्हे, दोनशे नव्हे तर एक हजार एक टक्के जाणार नाही, नाही आणि नाही. त्यामुळे आरक्षण आणि समान नागरी कायद्याचा कुठल्याही प्रकारचा संबंध येत नाही. जर आपल्याला असं कोणी सांगत असेल तर कदाचित त्याचं ते अज्ञान असावं किंवा तुमचा उपयोग करून त्याला काहीतरी फायदा करून घ्यायचा असावा, हे आपण सामान्य माणसाने लक्षात घेणं गरजेचं आहे. बऱ्याचदा समान नागरी कायद्याला विरोध करत असताना हिंदू समाजातीलच वेगवेगळ्या जातीतील लोक वेगवेगळ्या गोष्टी बोलत असतात. हिंदू समाजातीलच ओपन कॅटेगरीतील लोकांना असं वाटतं की समान नागरी कायदा आला म्हणजे आरक्षणाचा विषय संपला. त्यामुळे ज्यांना असं वाटतं की आरक्षणाचा विषय संपेल त्यांनी खूप खुश होण्याची गरज नव्हे आणि ज्यांना असं वाटतंय की आमचं आरक्षण जाईल त्यांनी दुःखी होण्याची बिलकुल गरज नव्हे, त्यांना चिंता करण्याची काही गरज नाही. तर मित्रांनो, आता आपल्याला वळायचंय पुढच्या प्रश्नाकडे. आता हा समान नागरी कायदा सगळ्यात पहिल्यांदा कुठे येऊ घातलेला आहे? तर आपल्या उत्तराखंड राज्यामध्ये. याच्या आधी समान नागरी कायदा कुठे आहे? तर तो गोव्यामध्ये आणि तो पोर्तुगीजांच्या काळामध्ये लावला गेलेला होता आणि तो अजूनही अस्तित्वात आहे.
मग आता उत्तराखंडमध्ये घडतंय काय? तर उत्तराखंडमध्ये या कायद्याच्या निर्मितीसाठी, याचा मसुदा तयार करण्यासाठी एक समिती नेमल्या गेली आणि त्या समितीने आता त्यांचा मसुदा कॅबिनेट मंत्रालयाकडे दिलेला आहे आणि आत्ता हे कॅबिनेट मंत्रालय ते विधानसभेमध्ये मांडणार आहे. मग आता लगेच उत्तराखंडमध्ये समान नागरी कायदा आला का? तर नाही. समान नागरी कायदा हा समवर्ती सूचीमधला विषय आहे. समवर्ती सूचीतला विषय म्हणजे ज्याच्यावरती राज्यही कायदा करू शकतो आणि केंद्रही कायदा करू शकतं. परंतु राज्यांनी जर हा कायदा करायचा असेल तर त्यांना त्या कायद्यासाठी राज्यपालांची नव्हे तर राष्ट्रपतींची संमती घेणं अत्यंत गरजेचं आहे. याचाच अर्थ उत्तराखंडमध्ये आता जर हे बिल मांडण्यात आलं तर ते राज्यपालांकडे जाईल आणि राज्यपाल ते राष्ट्रपतींकडे पाठवतील आणि राष्ट्रपतींचा शिक्कामोर्तब झाल्यानंतरच उत्तराखंडमध्ये हा समान नागरी कायदा लागू होणार आहे. खरं तर समान नागरी कायदा लागू होणं हे येणाऱ्या आधुनिक भारताकडे जाणारी ही एक खूप मोठी वाटचाल ठरणार आहे. हा खूप मोठा मैलाचा दगड ठरणार आहे. मी असं का म्हणतोय तर समजून घेऊया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भाषेमध्ये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भाग चार मध्ये राज्यांसाठी काही मार्गदर्शक तत्व लिहिली. मार्गदर्शक तत्व लिहित असताना त्यांच्या डोक्यामध्ये एक गोष्ट होती की भारत आत्ताच स्वातंत्र्य होत आहे, देश खूप मोठा आहे, लोकसंख्या खूप मोठी आहे आणि तो जातीपातीमध्ये धर्माधर्मांमध्ये विभागलेला आहे. जर या देशाला आपल्याला एकत्र ठेवायचं असेल तर सगळ्या कडक कायद्यांची अंमलबजावणी ही लागलीच करून जमणार नाही. आणि म्हणून त्यांनी काय केलेलं होतं, बाकीचं सगळं घटनेमध्ये तर समाविष्ट होतच, परंतु जे जे त्यांच्या स्वप्नातल्या भारतामध्ये त्यांना हवं होतं त्या त्या गोष्टी त्यांनी या मार्गदर्शक तत्वांमध्ये लिहून ठेवलेल्या आहे. या मार्गदर्शक तत्वांबद्दल जगातील, देशातीलच नव्हे तर जगातील वेगवेगळ्या तत्ववेत्यांनी खूप चांगलं लिहिलेलं आहे. त्याच्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांना हे जे मार्गदर्शक तत्व आहे ते एक नाविन्यपूर्ण वैशिष्ट्य आपल्या घटनेतलं वाटतं आणि त्यांनी या तत्वांना बहुमोल असं म्हटलेलं आहे. परंतु ही तत्व लागलीच तर लागू करता येणार नव्हती, म्हणून त्यांनी असं सांगितलेलं होतं जेव्हा घटना बनत होती त्या समितीमध्ये की ही तत्व आपण फक्त इथे लिहितो आहे, ही तत्व सरकारवरती बंधनकारकही नाही, या तत्वांना न्यायालयाचं कवचही नाही, तरी ही तत्व आपण लिहितोय. आणि त्यांना त्यामध्ये काय वाटत होतं तर ज्या ज्या पक्षांना, ज्या ज्या राजकीय पक्षांना सत्तेमध्ये यायचं असेल त्यांना त्यांना त्यांच्या राजकीय पक्षाच्या घोषणांमध्ये ही लोकप्रिय गोष्टी टाकाव्या लागतील आणि हळूहळू त्या अंमलात येतील. आणि झालंही तसंच. मागील चौऱ्याहत्तर वर्षांमध्ये आपण बघत आहोत की आपल्या देशामध्ये खूप नवीन नवीन गोष्टी येत गेल्या आणि त्यातल्या बहुतांश गोष्टी या मार्गदर्शक तत्वांमधील होत्या. त्यातले काही महात्मा गांधीजींचे स्वप्न होते, काही सामाजिक स्वप्न होते, तर काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्वप्न होते. आणि समान नागरी कायद्याच्या माध्यमातून ते स्वप्न येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पक्ष असो किंवा येणारा कुठलाही सत्ताधारी पक्ष असो त्यांनी ते पूर्ण करावं हीच आपल्या सर्व भारतीयांची माफक अपेक्षा. मित्रांनो, कसा वाटला आमचा हा व्हिडिओ?
गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. जर आपण अजूनही हे चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि आमचा व्हिडिओ जर तुम्हाला अभ्यासपूर्ण, माहितीपूर्ण वाटला असेल आणि आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आता यानंतर समान नागरी कायद्याबद्दल आपल्या डोक्यामध्ये कुठल्याही शंका नसाव्या एवढीच अपेक्षा. धन्यवाद.